साताऱ्याचे पालकमंत्री shambhuraj desai यांनी विरोधी पक्षनेते आणि राष्ट्रवादीचे नेते ajit pawar यांच्यावर निशाणा साधलाय. अजित पवारांना not reachable होण्याची सवय असून आमचे मुख्यमंत्री कायम लोकांमध्ये असतात असा टोला shambhuraj desai यांनी लगावलाय. तसंच महाविकास आघाडी सरकारच्या काळात केवळ घोषणा झाल्या आणि ती कामं आम्ही आता पूर्ण करत असल्याचं देखील हल्लाबोल त्यांनी केलाय.
तुम्ही पुरावे द्या ना. मी तेच म्हणतोय, दादांकडनं अपेक्षा अशी आहे की दादा हातात काही पुरावा असल्याशिवाय बोलत नाही. कुठल्या मंत्र्यानं पैसे घेतले, कुठल्या बदलीसाठी पैसे घेतले, कुणाकडनं घेतले, काहीतरी ठेवा ना समोर. हवेत तीर मारायचा हे सरकार भ्रष्ट आहे, बदल्यांसाठी पैसे अहो, दाखवा, उदाहरण द्या. त्यामुळं असं तथ्यहीन बोलू नका. तुमच्याकडे काही पुरावे असतील ते जनतेसमोर मांडा. मुख्यमंत्र्यांच्या होणाऱ्या सभा, मुख्यमंत्र्यांच्या जनता दरबारात होणारी गर्दी, माननीय मुख्यमंत्री समाजात आल्यानंतर लोकांचा मिळणारा उत्स्फूर्त पाठिंबा, त्यामुळं 24/7 माननीय मुख्यमंत्री समाजामध्ये आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांना एकनाथजी शिंदे साहेबांना आजपर्यंत तरी not reachable व्हायची कधी वेळ आली नाही. जी माननीय मुख्यमंत्र्यांवर टीका करणारे नेते बोलतायत ते अनेकदा not reachable झालेले होते, त्यामुळं त्यांनी असं बोलू नये.